नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत झणझणीत असा कटवडा. गॅस चालू करून एक कढई तापायला ठेवलेली आहे आपण. आधी आपण मसाले भाजून घेऊया. इथं खडे मसाले घेतलेले आहेत, मोठी विलायची, हिरवी वेलची, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग. तुम्ही तेल न टाकता भाजलं तरी चालेल. इथं एक चमचा धना आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. एक चमचा खसखस, आता पुन्हा कढईमध्ये आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. खोबरं टाकून घ्यायचं. खोबरं पण आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपण जो सुरुवातीला मसाला भाजलेला आहे त्याऐवजी तुम्ही ऑप्शन म्हणून गोडा मसाला किंवा गरम मसाला पण वापरू शकता. खोबरं पण भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये आपण एक कांदा टाकून घेऊ उभा चिरलेला. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं ते पण टाकून घेतलं. भाजून घेऊया चांगलं हे पण. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा पण आपला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटो चांगलं सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे. टोमॅटो चांगलं भाजलं की मग त्यातला आंबटपणा कमी होईल. इथे टोमॅटो पण मऊ भाजून झालेला आहे. गॅस बंद करूया. आधी इथे हा मसाला आपण थोडासा वाटून घेऊया. आपला हा मसाला वाटून तयार आहे. आता यामध्ये आपण खोबरं टाकूया. हे पण वाटून घेऊया. खोबरं पण वाटून तयार आहे. आता यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकचं भाजलेलं पेस्ट टाकूया आपण. यामध्ये कांदा, लसूण, आलं, टोमॅटो भाजलेलं टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया यामध्ये. आता हे वाटून घेऊया आपण. वाटण आपलं तयार आहे. आता आपण कट तयार करण्यासाठी सेम कढई घेतलेली आहे, तेल तापाय ठेवलेले आहे. इथे दोन ते अडीच चमचे तेल घेतलेले आहे मी. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घ्या. जिरं भाजून झाले की यामध्ये आपण वाटलेले वाटण टाकून घ्यायचे.
वाटण चांगले परतून घ्या. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये इथे घेतलेले आहे एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा गरम मसाला, ते पण मिक्स करून घ्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. परतून घ्या चांगल्याला. मसाला भाजलेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया. कटची भाजी पातळ असते, आपल्याला पातळ भाजी करायची. मी तर अजून थोडं पाणी टाकत आहे आणि आपल्याला गरमच पाणी टाकायचे आहे. साधारणतः असं. आता आपण भाजीला चांगली उकळी काढून घेऊया. मीठ टाका चवीप्रमाणे. आपला कटचा रस्सा उकळेपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीची तयारी करू. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक चमचा जिरे, हे वाटून घेऊया आपण. आपला कट छान उकळलेला आहे, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. आता गॅस बंद करूया. एक कढई तापायला ठेवा. एक दीड चमचा तेल, आपण आता बटाटा तयार करून घेत आहोत वड्यासाठीचा. तेल गरम झाले की यामध्ये मोहरी टाकून घ्या अर्धा चमचा, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण, आल्याची पेस्ट आपण जे वाटून घेतली ते, एक चिमूटभर हिंग, मिक्स करून घ्या चांगलं. हळद अर्धा चमचा, आता यामध्ये एक तीन मीडियम साईजचे बटाटे उकडून सोलून घेतले होते, ते स्मॅश केलेत हाताने, आता ते पण घालून घ्या यामध्ये. चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घ्या आता चांगलं. एक दोन मिनिटं याला परतून घ्यायचं फक्त. कोथिंबीर, आता गॅस बंद करून घ्या. आपलं बटाट्याचं मिश्रण थंड झालेलं आहे. ह्याचे वडे बनवून घेऊया आपण. या आकाराचे आपण असे वडे बनवून घेऊया. वडे आपले करून तयार आहेत. आता इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यामध्ये हळद अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि पाणी घालून थोडं थोडं मिक्स करून घ्या. मी याच्यामध्ये सोडा घातलेला नाहीये, साधारणतः असं हवंय बघा. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर चमच्याच्या सहाय्याने सोडून घेऊया. लगेच पलटी मारू नका, असं त्याच्यावरती तेल सोडा. एक दोन ते तीन मिनिटं लागतो वडा भाजायला. आता आपण हा वडा काढून घेऊया आणि बाकीचे वडे पण ह्याचप्रमाणे तळून घेऊया. आपला झणझणीत असा कटवडा तयार आहे. तुम्ही याला ब्रेड पावासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा.